श्री स्वामी समर्थ. महादेवाची उच्च कोटीची सेवा म्हणजे रुद्राध्याय होय. रुद्राध्यायाचे महात्म्य काय वर्णन करावे, तर रुद्राध्याय हा वेद उपनिषदांचे सार आहे, साक्षात शिवस्वरूप आहे, अतिशय पवित्र असे आहे. त्यावरून श्रेष्ठ असा कोणताच मंत्र नाही. त्याच्या पठणाने चतुर्विध पुरुषार्थ साध्य होतात, तपश्चर्या फलद्रूप होते, आपल्या सर्व पापांचा नाश होऊन मनुष्य निष्पाप होतो. रुद्रापाठ म्हणणाऱ्यांसमोर यमदूत कधीच येत नाहीत, त्याला पाहून संकटे भीतीने पळून जातात. रुद्रपाठाने शिवजींची प्रसन्नता लाभून जीवाची संसार बंधने तुटतात, इहपर कल्याण होते, अपमृत्यू टळतो. सर्वांचे ईश्वर असलेल्या प्रभू महादेवांनी हा रुद्राध्याय प्रथम ब्रह्मदेवांना सांगितला. त्यांनी जगाच्या हितासाठी तो सप्तर्षींना दिला. त्यांच्याकडून गुरुशिष्य परंपरेने तो भूलोकी प्रगट झाला. जो मनुष्य रुद्राध्याय म्हणून शिवजींना अभिषेक करतो, त्याची पूजा करतो, त्याला परम शांती लाभते. ते बल, तेज, धैर्य, आयुष्य, आरोग्य, ज्ञान व पुण्य वृद्धिंगत होते. रुद्राभिषेकाचे जल तीर्थ म्हणून प्राशन करणाऱ्यांना पूर्व पूर्वजन्मातील पातके, पूर्वजन्मातील सर्व पापे नष्ट होऊन मृत्यू याचे भय राहत नाही. हातातून नकळत एखादे दुष्कृत्यसुद्धा जर का घडले तर रुद्रपाठ पाहून प्रायश्चित्त करून घ्यावे. जर का अंतःकरणात भक्ती नसताना मदाने, गर्वाने उभे राहून निजून अशुद्धी असताना रुद्रपाठ केल्यास मात्र दोष घडतो, त्याचे पुण्यफल मिळत नाही, त्यांना यमदूत त्रास देतात. जे भावभक्तीने रुद्रपाठ करतात त्यांच्या वाटेला तुम्ही जायचे नाही, अशी ब्रह्माजींची यज्ञ यमधर्मांना आज्ञाच आहे. आता अशा या रुद्रपाठाचे महत्त्व मी तुम्हाला सांगितले आणि हा रुद्रपाठ जर का आपण रोज केल्यास महादेवाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त तर होतो, शिवाय आपल्या हातून कधीच कोणती चूक होऊ शकत नाही, कारण साक्षात शंभू महादेवांचा आशीर्वादच आपल्यासोबत राहत असतो. कधीही कोणालाही आपल्याला त्रास द्यायची हिंमतसुद्धा होत नाही आणि आपण आपल्याकडूनही कधीच कोणाला त्रास हा होऊ शकत नाही. म्हणून महादेवाची उच्च कोटीची सेवा ही आपल्याला करायची आहे. महादेव हे या जगाचे कल्याणकारक आहे, या जगाचे उद्धारक आहेत. म्हणून शंभू महादेवांच्या चरणामध्ये आपल्या रुद्राध्यायाची सेवा अर्पण करायची आहे. जर का ही सेवा जो भक्त मनोभावाने भक्तिभावाने रोज करतो त्याच्या सर्व दुःख संकटांचा नाश होतो. महादेवाच्या सेवेमध्ये सर्वात उच्च कोटीची सेवा म्हणून रुद्राध्यायाला अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आलेले आहे. हा रुद्राध्याय कुठे आहे, तर हा रुद्राध्याय आपल्या स्वामी समर्थांच्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये, स्वामी समर्थांच्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये रुद्राध्याय म्हणून आहे. तो आपल्याला चमक विभाग आणि रुद्राध्याय हा अध्याय फलश्रुतीपर्यंत, प्रार्थनेपर्यंत वाचायचा आहे आणि महादेवांना अभिषेक करायचा आहे. आवडल्यास आणि महादेवाचा आशीर्वाद अवश्य, महादेवाचा आशीर्वाद ज्यांच्या कोणावर आहे आणि जे कोणी हे सेवा करतात त्यांनी कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. धन्यवाद.